तर नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी चालले आहो नेवाली पाड्यावर, पूजा आहे. तर आता तिथे चालले आहो ना, बाब्या सावी बी आले आणि आता गाडी चालवत आहो, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट आता तिकडे गेल्यावरती भेटता आहो. तर चला आता आपण फटाफट जाऊया. तर मित्रांनो आल्या ना गाडी इकडे मी वरतीच लावले ना, तो तिकडून आवाज देतो बाब्या, आता त्याला घेऊन गेले पतू. यो यो इकडून आला यो. ए गावला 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 गावला, अरे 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 गावला, अरे अरे थांब तू थांब, अरे थांब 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 तू थांब, गावला. चल ये शेंबऱ्या बोल. हॅलो गाईज, इकडे बघ, सावा जाऊ, इकडे बघ, इकडे बघ. ए कारण नाटका करतो कातोऱ्या. बाब्या मांग जाई पहिल्या, मार हिला मार. बाब्या मार हिला, बाब्या मार हिला, बाब्या मार पहिला. बाब्या हिच्या उपट्टा उपट्टा हिच्या मार जा, हिला मार जा. जा बाब्या कारा घेऊन जा जा. लसूण फटाक रे या. तर मित्रांनो आमच्याकडे जेसीबी डंपर सर्व काही भाड्याने मिळेल ना बाब्या? भाड्याने भेटेल ना? ए भाडेवाले इकडे हे बघा काय हेलिकॉप्टर बी आहे, कोणाला पत असेल तर बिंदास कॉन्टॅक्ट करा आमच्या बाब्याशी.
द्राक्षामुळे. लासलगाव कशामुळे प्रसिद्ध आहे? कांद्यामुळे. ऐका, नागपूर संत्र्यामुळे प्रसिद्ध आहे, नाशिक द्राक्षामुळे प्रसिद्ध आहे, लासलगाव कांद्यामुळे प्रसिद्ध आहे. आणि त्याच पद्धतीने आपला सबंध ठाणे जिल्हा भक्तीमुळे प्रसिद्ध आहे. ऐका, भक्तीमुळे. पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण. एक लक्षात ठेवा, नामसंकीर्तन म्हटलं ठाणे जिल्हा आठवतो आम्हाला. आम्ही तुम्हाला सुख पाहिजे बघा. आणि परमार्थामध्ये सुद्धा एखादाच भक्त असा निवडला जातो, असे सगळेच भक्त म्हणून गणले जात नाही. पुढे लक्षात ठेवा दादा, म्हणून विरळा पावे. असे सर्व या ठिकाणी दिग्गज मंडळी प्रत्येक क्षेत्रातील उपस्थित आहेत. सगळ्यांना मनोमन धन्यवाद देतो. येण्याचा सदुपयोग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला ती माझी परम.
आता आम्ही पाय वगैरे पडून महाप्रसादाचा लाभ वगैरे घेऊन आलेलो आहे ना.
पहिल्यांदा भजी आणणार
सगळे जण इथे बसलेले. हा
जांभूळ का नाही दिला बोलतो.
नाही तर सगळी बसल्या आणि अर्धी उभी आहे बघा. अरे शेठ बराच ना बाबिया, यो कोण आहे? हा यो कोण आहे? मग तो कोण आहे? ए कोण आहे? बॅटरी उपर झाली ना तुझ्या. कत बोल तुझी नाटका, कत बोल तुझी नाटका सांग. जाम मारीन बोल, जाम मारीन तुम्हाला. हा जाम मारीन, समजलं का? जाम मारीन. असं असं त्याला धमकी दे बाबे, जाम मारीन. ओय ओय मारू नको ठेव ना, मरशील बिरशील. बाब्या सांग जाम मारीन. बाब्या सांग तुला जाम मारीन मी. बोलतं का नाही मारू तुला? बोल तुला जाम मारीन. हा जाम मारीन, तो मारील तुला, तो मारील, तो तो बघ तो मारील तुला. हे लड्डू मामा, योकांचा मामा मोदक मामा ना, योकांचा मामा लड्डू. कोण बाबे हो लड्डू. तर मित्रांनो काल रात्री काही मी ब्लॉग सुद्धा एंड नाही केला आणि 4 ते 5 मिनिटाचा झालता, त्याच्यामुळे बरं दुसऱ्या दिवशी बी बनवू. तर आता मी कॉलेजला जायला निघलेलो आहे ना, वेदिकाला घ्यायला आलेलो आहे, ती पण येतं कॉलेजला. आता मी इथं निघून आले. आता ती किती टाईमला होतं तर माहिती आता किती टाईमला होतं. तर बघू आज कोण कोण येतं कॉलेजला. बहुतेक करून तर येणार नाही, कारण की आज पॅरेंट्स मीटिंग. आपण कसे, आपण जरा डेंजर माणसं ना, आपण पॅरेंट्स बिरेंट्स नेत नाही कॉलेजला. तर आता बघतो कवा निघतं, तुम्हाला आता डायरेक्ट निघल्यावरती भेटतो. तर चला आता आपण थोड्या वेळाने भेटूया. जास्त काही टाइमपास केला नाही, कारण की बाय आपली चपात्या लाटी होती म्हणून. आता निघलो तर आता डायरेक्ट कॉलेजवर जाऊ. आता मी तुम्हाला डायरेक्ट कॉलेजवर गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो आता कॉलेजला पोहोचल्या ना, गाडी लावले पार्किंगला ना, दक्षा बी येले. आता जाता वरती बघतो कोण आले, नाही तर एक दोन जणांना फोन करायला लागेल. खिडकी आहे, खिडकी जाते जरा याचे ना सदमे नाही खिडकी. तर बघू आता फोन करता होईल तर दाखवीन, नाही तर मग बघू कसा का होईल ब्लॉग. तर मित्रांनो आम्ही वर्गात येऊन बसलो, आज पॅरेंट्स मीटिंग आहे, तरी बी वर्गात फुल पब्लिक आहे. बघा इकडं एकदम फुल पब्लिक आहे इकडं. ए दम घे दम घे. नाही इकडे शुभम भाईचा काम चालू आहे, ABCID चा फॉर्म भरतो तो, त्याचा काही रजिस्ट्रेशनच नाही हो. आकाश भाईनी आणले असाइनमेंट कंप्लीट करून कोणचं आहे?
लय जणांचं भाई हे कामाची पोरं ना गे, कामाचा पोरे आलाय, सगळ्यांचा असाइनमेंट जमा करतो. तर मित्रांनो, आता आम्ही कॉलेजच्या निघले आहो. आम्हाला भूक लागली, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहो खायला. तर बघू आता कुठे तरी जाऊ खायला. हे बघा सगळं जण, MS Piyush. अरे पियुषा, दिसत नाही रे तू.
घे स्कॅनर.
<laughs> वरून बॉबी आहे. तर मित्रांनो, हे बघा, इथे आता खायला आलो, तो खाऊन पिऊन झालेला आहे, तो अजून खातो पियुषा. आता आम्ही तर खाले, आता निघू इच्छा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो जिमला. कॉलेजच्या आल्यावर काही मी गेलो नाही कुठे, झोपून गेलो, त्याच्यामुळे काही ब्लॉग काढायला कुठे गेलो नाही. तर आता चाललो जिमला. आधी आपला भाई, त्याचं काम म्हणजे लाजाचं काम, दुसरा काही त्याला काम येत नाही. तर आता चालले आहो, तर चला जा आता जिमवर. तुम्हाला डायरेक्ट आता जिम मध्ये गेल्यावर भेटता. तर चला फटाफट जाऊया आपण. पोरावर शेड बघा कसा फुल जोरावर वेट मारत चेस्टला. काल नाही आला नव्हता ना, म्हणून आज चेस्ट मारत. कसा एकदम तगडा काम ना भाईचा. तर मित्रांनो, आता आम्ही जिमच्या निघले आहोत. आमचा मन झालता आपला जवळचा mini ISKCON temple चिंचोलीच्या पुढे आहे, तो तिथे जायचा. तर आता आम्ही जायला निघले आहो. आद्या ना मी, आम्ही दोघाच जण आहो. तर आता आम्ही चालले आहो, चला फटाफट जाऊया. तर मित्रांनो, आम्ही पाय वगैरे पडून आलेलो आहे ना. आपल्याला भेटलेला अल्पेश मामा, तर त्याच्या झापत होते, तिथे जरासा टाइम झाला. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.